Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीच्या पट्टीच्या पोहणाऱ्यांची कृष्णा नदीवर गर्दी, जिल्हा पोलीस प्रमुख काय म्हणाले? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेल्या 2 दिवसापासून कोयना धरण परिसरात पावसानं उसंत घेतल्यानं कृष्णा आणि वारणा नदीपात्रात पाणी ओसरू लागलंय. मात्र नदीपात्रातील पाणी हळूहळू कमी होत असताना नदीपात्रावर अनेक जण गर्दी करू लागले. सांगलीत कृष्णा नदीत पट्टीचे पोहणारे वाहत्या पाण्यात पोहण्याचा आनंद घेत असून नदीकाठी येऊन ते गर्दी करू लागले. 42 फुटावर असलेली नदी सध्या दुथडी भरून वाहत असून या कृष्णा नदीत अनेक पट्टीचे पोहणारे पोहण्याचा आनंद लुटतायत. छातीत धडकी भरवणाऱ्या पाण्याचा वेगवान प्रवाह असताना देखील विस्तीर्ण अशा या नदीपात्रात अनेक हौशी जलतरणपटू पोहण्याचा आनंद घेत आहेत. मात्र पूर परिस्थितीत ज्यांना वाहत्या पाण्यात पोहण्याचा अनुभव नाही अशा लोकांनी नदीत उतरू नये, नदीकाठी येऊन गर्दी करू नये असं आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात येत आहे.
माझा नमस्ते. आपण जिल्हा प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सज्ज आहे. पोलीस यंत्रणा पण कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माझं नम्र आवाहन आहे की आपणही सर्वांनी निश्चिंत राहायचे. प्रशासनानं दिलेल्या सूचना मात्र आपण सर्वांनी सहकार्य करा, त्या सूचनांचं पालन करा, पोलीस विभागालाही सहकार्य करा. या ठिकाणी मी विशेष करून आवर्जून सांगतो की नदीपात्राच्या बाजूनं आपण गर्दी करू नये, ते पाहण्यासाठी आपण येऊ नये. त्या ठिकाणी लवकरच प्रतिबंधक आदेश जारी करण्यात येतील. त्यानंतर आपण कुणीही त्या ठिकाणी गर्दी केली तर आपल्यावर गुन्हे दाखल करावे लागतील. त्याचबरोबर नागरिकांना माझं हे पण आव्हान आहे की आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये जेव्हा पाणी येण्यासाठी सुरुवात होईल, प्रशासन जेव्हा आपल्याला नवीन निवाऱ्याच्या ठिकाणी शिफ्ट करेल त्या ठिकाणी आपण जाण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करा. त्या ठिकाणी योग्य ती व्यवस्था आपली करण्यात आलेली आहे. आपण आपल्या घराबाबत निश्चिंत राहा. त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात येईल. कुठेही चोरीचा प्रकार होणार नाही हे मी आपल्याला ग्वाही देतो. तसंच ही जे 2 दिवसाचे पुढचे आहेत ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण की नदी पात्रामध्ये किंवा त्याच्या लाभक्षेत्रामध्ये पाऊस हा जास्त पडत आहे आणि त्यानंतर हा पाऊस जर असा सतत कोसळत राहिला तर त्यानंतर आपल्याकडं सांगली मिरज जे लो लाईंग एरिया आहेत त्या ठिकाणी मात्र पाण्याची पातळी ही वाढ होणार आहे. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा. आजपासून प्रशासन आपल्याला विस्थापित करण्यासाठी कारवाई करत आहे. त्या ठिकाणी आपण तात्काळ आपल्या आवश्यक त्या सामानासोबत आपल्या सर्व कुटुंबियांसोबत नवीन निवाऱ्याच्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.